महाराष्ट्राचा श्रावणबाळ मुश्रीफ साहेबांचा, शाहू फुले आंबेडकरांचा खरा वारसदार मुश्रीफ साहेबांचा.
आज शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी गडहिंग्लज तालुक्यातील बड्याचीवाडी येथे पवार वसाहत रान भागातील शिवतेज तरुण मंडळातील शेकडो कार्यकर्त्यांनी जनता दल व राजे गटाला रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आज गडहिंग्लज दौऱ्यावर असताना मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव व सदस्यांनी आज हा पक्षप्रवेश केला. मंडळातर्फे मंत्री मुश्रीफ यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते आरती घेत सभा घेऊन पक्षप्रवेश केला. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे नक्कीच मुश्रीफ यांना आगामी निवडणुकीत पाठबळ मिळणार आहे. अध्यक्ष बाळासाहेब हेबाळे, उपाध्यक्ष प्रवीण तोडगे, खजिनदार मलगोंडा पाटील, सचिव युवराज पाटील यांच्यासह शेकडो सदस्यांनी आज मुश्रीफ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पक्षप्रवेश केला. या सभेला महिलांची संख्या देखील लक्षणीय होती.
स्वागत करतो आणि तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की आज जो आपण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, तुम्हाला आयुष्यामध्ये या पक्षामध्ये येऊन चूक केली असं वाटणार नाही. अशा प्रकारचं वर्तन मी आणि माझे सर्व सहकारी आपल्याबरोबर करतील. आपल्या ज्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न करू. विशेषतः ज्या भागातून आलो तेथील काही रस्ते आणि समस्या आपल्या या ठिकाणी आहेत. म्हणजे यापूर्वी जर आपल्याशी संपर्क झाला असता तर या विभागाचा आम्ही नंदनवन केलं असतं. तरी सुद्धा देर आहे दुरुस्त आहे. आपण वेळानं का असेना योग्य मार्गावर आलात याबद्दल आपल्या ज्या या विभागाच्या, कारण आपण रान भागात राहता, आपल्या अडचणी अनेक आहेत. आपल्याला रात्री बेरात्री लाईटची व्यवस्था नाही, रस्ते चांगले नाहीत, लहान मुलांना शाळेला जायला त्रास होत आहे, अशा अनेक ज्या मागण्या आहेत. आपले जे आज प्रमुख मंडळी मला जे निवेदन देतील त्याच्या मी ताबडतोबीनं अंमलबजावणी करेन. परंतु काळ आता थोडा उरलेला आहे, कारण विधानसभेच्या निवडणुका काही वेळानं आता लागणार आहेत आणि आचारसंहिता येणार आहे. तरी सुद्धा हा माझा शब्द आहे की तुमच्या जेवढ्या मागण्या असतील ते पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही. एवढा विश्वास या कार्यक्रमाच्या प्रसंगी आहे.
बंधू भगिनींनो, मी एकूण पाच वेळा आमदार झालेला आहे, पंचवीस वर्षे मी आमदार आहे. आपल्या या विभागाचा तिसऱ्यांदा मी मी निवडून आलेलो आहे आणि कागलमधून पहिल्यांदा दोनदा. मी वीस वर्ष या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि या मंत्रिमंडळामध्ये अनेक खाती माझ्याकडे आली. त्यामध्ये अतिशय गरिबांच्यासाठी, सामान्यासाठी आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी प्रचंड काम मी केलेलं आहे. माझ्याकडे विशेष सहाय्य खातं आलं त्यावेळी माझ्या विधवा भगिनीला, परित्यक्त्या भगिनीला, पासष्ट वर्षाच्या वरच्या आई वडिलांना, दिव्यांग लोकांना संजय गांधीची पेन्शन सुरू करण्यामध्ये बरोबर या खात्याचा मंत्री म्हणून फार मोठं काम या निमित्ताने माझं झालेलं आहे. आज दीड हजार रुपये पेन्शन मी मिळवून दिलेली आहे. येत्या काळात ती दोन हजार रुपये मिळवून द्यायचे आहे. आपल्या या भागातील काही लाभार्थी असतील तर आमच्या फाउंडेशनच्या कार्यालयाशी संपर्क साधून आपण ही कामं करून घ्यावीत अशी विनंती तुम्हाला या निमित्ताने करतो. तुम्हाला महिन्याला तीन हजार रुपये आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मी या निमित्ताने तुम्हाला देतो. अनेक बोलण्यासारखं आहे, परंतु कधीतरी सभा समारंभाच्या निमित्ताने मी मनोगत व्यक्त करेन. आपण येत चला, आमच्याशी आज आपण जोडले गेलेला आहात आणि लोकप्रतिनिधी काय करू शकतो हे काम करण्याचं काम मी वीस वर्ष पंचवीस वर्ष अव्याहतपणाने केलेलं आहे. तुमची सेवा करणं, सेवेमुळे कार्यकर्ता झाला मी कार्यकर्ता आहे आणि तुमचे असेच आशीर्वाद, तुमचा पाठिंबा याही निवडणुकीमध्ये आपल्याला मिळावा अशी विनंती करतो. आणि ज्यांनी ज्यांनी आज प्रवेश केलेला आहे त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि त्यांची व्यक्तिगत जी कामं असतील ते करून देण्याचं वचन मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी देतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.